सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या नाजूक पदस्पर्शात विसावलेला एक भव्य दुर्ग रतनगड. याला सह्याद्रीचा रत्न असंही म्हणतात. रतनगड म्हणजे केवळ ट्रेक नव्हे, तर एक ऐतिहासिक अनुभव आहे. रतनगड किल्ला महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील भंडारदऱ्याच्या पश्चिमेला स्थित आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे 4225 फूट उंचीवर असलेला हा किल्ला पूर्वीच्या सातवाहनकालीन इतिहासापासून प्रसिद्ध आहे. शिवाजी महाराजांनी या किल्ल्याला 1670च्या सुमारास जिंकले आणि तो स्वराज्यात समाविष्ट केला. रतनगड हे इगतपुरी आणि कोथळीगडाच्या दरम्यानचं एक महत्त्वाचं संरक्षण बिंदू होतं. काही नोंदींप्रमाणे इथे मोठा शस्त्रसाठा आणि धान्यसाठा सुद्धा होता. रतनगडला पोहोचण्यासाठी दोन मुख्य मार्ग आहेत. एक रतनवाडी गावातून जातो, जो सर्वात प्रसिद्ध मार्ग आहे. इथे पोहोचण्यासाठी भंडारदऱ्याहून बोटीने देखील प्रवास करता येतो. दुसरा आहे समुद्रगाव. दुसऱ्या बाजूने जंगलातून जाणारा थोडासा आव्हानात्मक पण निसर्गसंपन्न मार्ग. ट्रेकच्या मार्गात घनदाट जंगल, मोठमोठ्या पायऱ्या, गुहा आणि पाण्याची टाकी आढळतात. साधारणतः 2.5 ते 3 तासाचा हा ट्रेक आहे. या किल्ल्यावर काही वैशिष्ट्यपूर्ण बाबी देखील आहेत, जसं की नेढ. किल्ल्याच्या माथ्यावर एक नैसर्गिक खिडकीसारखा दगडी भाग आहे, ज्यातून घाटातलं विहंगम दृश्य दिसतं. काही पाण्याची टाकं अजूनही या किल्ल्यावर तग धरून आहेत, ज्यात पिण्यायोग्य पाणी आहे. बुरुज आणि मुख्य दरवाजे जुन्या स्थापत्यशैलीत बांधलेले असून आजही भक्कम स्थितीत आहे. रतनगडावरून पाहता येणारा कुबळीचा डोंगर, कळसुबाई शिखर आणि भंडारदरा जलाशयाचा नजारा मनाला भुरळ घालतो. हा ट्रेक फक्त शरीरासाठी नाही, तर अध्यात्मासाठी देखील एक अनुभव आहे. जर तुम्हाला इतिहास, निसर्ग आणि साहस यांचा संगम अनुभवायचा असेल, तर एकदा तरी रतनगडची यात्रा नक्कीच करावी.